Hello, welcome to Smita's Kitchen. आज आपण बनवणार आहोत खांदेशी कढी. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात.
ॲक्युरेट प्रमाण आणि कृतीसाठी डिस्क्रिप्शन चेक करा.
कढी बनवण्यासाठी लागणारं दही आपण प्रथम मिक्सरमधून काढून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपण दोन चम्मच बेसन पीठ मिक्स करणार आहे आणि परत एकदा मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आता कढीच्या फोडणीची तयारी करूयात. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच आपण तूप टाकणार आहोत. तूप गरम झाले आहे, आता त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेऊयात. जिरं मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आपण आता मिरची आणि हिंग टाकून घेऊयात. आता कढीपत्त्याची पानं टाकूयात. खांदेशी कढीचा मेन इन्ग्रेडियंट आहे दगडफूल, तो आता आपण तेलात टाकून परतून घेऊयात. दगडफुलाने ॲक्च्युली कढीला छान टेस्ट आणि खूप सुंदर सुवास येतो. चवीपुरतं मीठ टाकूयात आणि त्यानंतर आपण अद्रकची पेस्ट टाकूयात. तुम्हाला हवा असेल तर त्यामध्ये लसूण टाकू शकता. आता आपण यामध्ये मिक्सरमधून काढलेलं दही आणि बेसन मिक्स असलेलं मिश्रण टाकूयात.
थोडी घट्ट वाटत असल्यास त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करूयात आपण. खांदेशी कढीमध्ये हळद टाकली जात नाही. आता यामध्ये घरचा बनवलेला गरम मसाला थोडासा मिक्स केलेला आहे. धनेपूड मिक्स केली आहे आणि नंतर एक चम्मच साखर मिक्स केली आहे आणि आता हे व्यवस्थित ढवळून घेऊयात. कोथिंबीर टाकून आता याला उकळायला ठेवून देऊयात. उकळी आलेली आहे आणि बघू शकता आपली सुंदर अशी आंबट गोड कढी रेडी आहे.